आयुष्य खूप छोटं आहे, पण आपण ते कसं जगतो हे सर्वात महत्त्वाचं आहे. एका डॉक्टरचा त्याच्या पेशंटना एक साधा प्रश्न, जर तुम्ही जगलात तर उर्वरित आयुष्य तुमचं कसं जगाल? हा प्रश्न शेकडो लोकांचं आयुष्य बदलून टाकतो. या कथेतून आपल्याला कळते की आयुष्य म्हणजे फक्त पैसा कमवणे नाही, तर आपल्या कुटुंबासाठी वेळ काढणं, मन मोकळं हसणं, नाती जपणं आणि खऱ्या अर्थानं जगणं हेच खरं सुख आहे. ही कथा ऐका आणि स्वतःला विचारा, तुम्हाला जे आयुष्य जगायचं आहे ते तुम्ही आता जगत आहात का? तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक डॉक्टर खूप हुशार होते. मृत्यूच्या उंबऱ्यावरूनही ते आजारी लोकांना परत आणायचे असे त्यांच्याबद्दल बोलले जात असे. डॉक्टरांकडे रुग्ण आला की त्याला एक फॉर्म भरायला सांगितले जात असे. त्यात एक प्रश्न असायचा की जर तुम्ही जगलात तर तुम्ही तुमचे उर्वरित आयुष्य कसे जगाल आणि तुमच्या आयुष्यात काय करायचे बाकी आहे जे तुम्हाला यापुढे करायचे आहे. सर्व रुग्ण आपापले विचार लिहित असतात. मी जिवंत राहिलो तर मी माझ्या कुटुंबासोबत वेळ घालवीन, मी माझ्या मुलांसोबत मनापासून खेळेन. कोणीतरी त्यां कोणीतरी त्यांची पर्यटन आणि प्रवासाची आवड पूर्ण करण्याविषयी लिहिले होते. कोणी लिहिलं होतं, माझ्या आयुष्यात कुणाला दुखावलं असेल तर मी त्यांची माफी मागेन. कुणीतरी लिहिलं की मी सतत हसतमुख राहीन, मी आयुष्यात कधीही कोणाकडे तक्रार करणार नाही आणि कोणाला तक्रार करण्याची संधीही देणार नाही. मी असे काम करेन की माझा कोणाला त्रास होणार नाही, असेही एकाने लिहिले. अनेकांनी विविध गोष्टी लिहिल्या. ऑपरेशननंतर रुग्णाला डिस्चार्ज देतेवेळी डॉक्टर त्याला त्याचा फॉर्म परत करायचे. रुग्णाला त्याने फॉर्ममध्ये काय लिहिले आहे ते चिन्हांकित करण्यास सांगून तो त्याच्या आयुष्यात ते किती साध्य करतो किंवा करू शकला हे सांगण्यासाठी परत यायला सांगायचे. मात्र त्यापैकी एकाही व्यक्तीने असे लिहिले नव्हते की मी जिवंत राहिलो तर कोणाचा तरी बदला घेईन, मी माझ्या शत्रूचा नाश करीन, मला भरपूर पैसे कमवायचे आहेत. जीवन जगण्याचा प्रत्येकाचा स्वतःचा दृष्टिकोन होता. डॉक्टरांनी विचारले की तुम्ही निरोगी असताना असे जीवन का जगला नाहीत? तुम्हाला असे जगण्यापासून कोण थांबवत होतं? हा इतका कसला विलंब? काही क्षण तुमच्या आयु काही क्षण तुमच्या आयुष्याचा विचार करा. जे जगायचे होते ते जगण्यास आपल्यासाठी कोणते आयुष्य उरले आहे? फक्त अशा प्रकारचे जीवन जगणे सुरू करा. आयुष्याचा आनंद तेव्हाच घेता येतो जेव्हा जीवनाचा प्रवास पूर्ण होताना का एकही इच्छा किंवा काही किंवा काहीही इच्छा उर उरलेल्या नसतात आणि पश्चातापही नसतो. मनात अशी खंत उरता कामा नये की मला जे जगायचे होते ते आयुष्य मी जगू शकलो नाही.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.